राधानगरी तालुक्यातील कौलव इथं दत्त जयंतीनिमित्त मंदिरात गेल्या आठ दिवसात विविध धार्मिक कार्यक्रम, पारायण सोहळा आणि पालखी उत्सव उत्साहात पार पडला. ग्रामस्थांच्या सहभागामुळे सर्व गाव भक्तिमय झालाय. आज सकाळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. दत्त जयंतीनिमित्त ग्रामीण भागामध्ये सर्वच दत्त मंदिरं भक्तिमय वातावरणामध्ये नाहून गेली आहेत. पहाटे आरती आणि गुरुचरित्र अध्यायाचं वाचन केलं जात आहे. गुरुचरित्र पारायणासाठी एकूण एकशे आठ वाचकांनी सहभाग नोंदवलाय. त्यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय आहे. दररोज मंदिर परिसरात गुरुचरित्र वाचन, भजन, कीर्तन तसंच धार्मिक प्रवचनांचं आयोजन करण्यात आलंय. सकाळपासून रात्रीपर्यंत भक्तगणांची मंदिरामध्ये दर्शनासाठी उपस्थिती असल्यानं मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात रंगलाय. दरम्यान वाचक, ग्रामस्थ आणि भजनी मंडळाच्या उपस्थितीत गावातून पालखी सोहळा काढण्यात आला. महिलांनी यामध्ये उत्साहात सहभाग घेतला. वारकरी परंपरेनुसार फुगडी, खेळ आणि भजनाच्या तालावर पालखी प्रदक्षिणा काढण्यात आली. पालखी सोहळ्याचं ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. गावातील मुख्य गल्ली बोळांमध्ये पालखी मार्गावर फुलांच्या पायघड्या अंथरल्या होत्या. तसंच दोन्ही बाजूंनी आकर्षक रांगोळ्यांनी परिसर सजवण्यात आला. या सोहळ्यात ग्रामस्थांनी शिधा म्हणून धान्य दान केलं. त्याचा उपयोग महाप्रसादासाठी करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मंदिर समिती, स्थानिक युवक, महिला मंडळं आणि भजनी मंडळांनी विशेष परिश्रम घेतले.